लोखंड बाजारातील कारवाईला वाहतूकदार व स्थानिकांचा विरोध. आधी मोकळे रस्ते व गावाला शुद्ध पाणी देण्याची मागणी. kalamboli येथील लोखंड बाजारामध्ये एकोणीस जानेवारीला तरुण दुचाकीस्वार ठार झाल्यानंतर लोखंड बाजार समितीने रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या बेवारस वाहन व मालाला उचलण्याची मोहीम हाती घेतली. या मोहिमेला आमचा विरोध नाही, मात्र बाजार समितीने अगोदर माणसांना चालण्यासाठी रस्ते द्यावेत, त्यानंतर अशी कारवाई खुशाल करावी अशी मागणी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी केली आहे. खिडूकपाडा गावाशेजारील रस्ते चांगले दाखवा आणि एक लाख रुपयांचे बक्षीस मिळवा, shekapची अभिनव योजना.
विकास करण्यासाठी मार्केट कमिटीने हा स्टील मार्केट घेतलेला आहे. मग विकास काय करतात, हे विकास काय करतात लोकांना दिसला पाहिजे, आम्हाला दिसला. आज आमची परिस्थिती गावाची अशी आहे का गाववाल्यांना पाणी प्यायला नाही, गाव मारमार मरमार फिरतात. आमची पोरं शाळेत जातात, ते शाळेत कुठे जाणार, कसे जाणार, त्यांना रस्ता नाही जात. मग जर त्यांना रस्ता नाही आणि समजा इकून तिकून पैसे जर कर वसूल करतात हे लोक, समजा व्यापाऱ्याकडून कर वसूल करतात, स्क्वेअर मीटर यांना हजार रुपये घेतात, हे कसले घेतात? आणि जर समजा यांना पार्किंगची सुविधा पण आहे, पार्किंगचे म्हणजे पैसे घेतात, तुम्ही पैसे घेतात, मग यांना जे पैसे जमा होतात, मग यांनी खिडूकपाडा गावाला अजूनपर्यंत एखादं काम कुठला केलं हे दाखवा, सर्व लोकांनी यावं आणि बघावं का आमच्या खिडूकपाडा गावाला काय केलं, चारू बाजूने गावाचा रस्ता कुठला चांगला आहे. जर हे खोटं बोलत असेल तर तुम्ही कुणीही पण यावा आणि चारू बाजूने एकही रस्ता तुम्हाला चांगला दिसला तर आमच्या करणं, आमच्या गावाल्यांच्या वतीने करणं तुम्ही एक लाख रुपयाचं बक्षीस घ्या आणि हे त्यांना त्या मार्केट कमिटीला रस्त्याचं काम करासाठी palika करा कारवाई, आम्ही तुम्हाला मध्ये याचा पाठिंबा देऊ, पण कारवाईला काय तर लोकांना विकास पण दिसला पाहिजे.
नाही नाही कारवाई करतात त्याच्याबद्दल मी अभिनंदन करेन या बाजार समितीचं, पण तेवढ्यापुरतं न थांबता हे बाजार समिती नेहमी लॉलीपॉप दाखवते. आज रोजी कारवाई का करतात ते, कारण त्याला डेव्हलपमेंट चार्जेस लोकांच्याकडनं वसूल करायचे. साधारण हजार रुपये फुटाला ह्यांची मागणी आहे, म्हणून काहीतरी दाखवण्यासाठी हे करतात. आठ रुपये सात रुपये जो सर्व्हिस चार्जेस होता तो यांनी एकदम पंचेचाळीस रुपये केला आहे. पैसे द्यायला व्यापाऱ्यांचा विरोध नाही आहे, पण त्याच्या सुखसुविधेला आली कोण? ह्या बाजार भंगार करून टाकलं. ह्या बाजार समितीवर कुणाचं नियंत्रण राहिलेलं नाहीये. आज तुम्ही बाजारात जाऊन पाहत असाल तर रस्त्याची परिस्थिती अशी आहे की मागच्या आठवड्यामध्ये एक एक तरुण मुलगा ऍक्सिडेंटमध्ये मेला. हा काय हायवे रस्ते आहेत का ऍक्सिडेंट होऊन मरायला? परंतु दोन्ही तर्फा गाड्यांची लागलेली पार्किंग ते काय येणाऱ्या जाणाऱ्याला बाजूला दिसत नाहीये, त्याच्यामुळे त्या बिचाऱ्याचा नाहक प्राण गेला. सत्तर कोटी खर्च करून हे पॅरे पॅरे रोड बनवला आहे, पण त्या रोडवरती साफसफाई करायची व्यवस्था कोणाची? सगळ्या बाजूने कुणी डंपर ठेवतंय, कुणी भंगार ठेवलंय, कुणी गाड्या उभ्या केल्यात. आणि जो जो ओनर आहे बाजारामध्ये ज्याचे प्लॉट आहेत त्याला येण्या जाण्यासाठी लाखो रुपये भरायला लागतात. ही कुठली परिस्थिती? त्या गाडीवाल्यांचा टायर फुटतायत, त्या गाड्या तुटतायत, असे तर रस्ते आहेत. काट्यावरती लाईन लागते दुनियाभरची. बाजारच्या बाहेर जर शंभर रुपयाला काटा केला जातो तिथे अडीचशे रुपये आहे. म्हणजे हे बाजार समिती करते काय? कशावर नियंत्रण नाहीये. मी तर म्हणतो बाजार समिती बरखास्त करून टाकावी.
लोखंड बोर्डा लोखंडाचे जे व्यापारी आहेत त्यांचा कोणाचाही विरोध नाही. आता स्थानिकांचा त्याच्याशी कुठं काय संबंध येतो मला काय कळत नाही की स्थानिकांचे काही कुठं गाळे नाहीत किंवा बाकी काही नाही. त्यांना जाण्या येण्यासाठी जे काही अडथळा निर्माण होतोय किंवा लोकांना रस्ता क्रॉस करायला अडचण होतोय आणि त्या उभ्या असलेल्या गाड्यामुळं काही दिसत नाही, ऍक्सिडेंट होत आहेत, म्हणून तर बाजार समितीने रस्ते मोकळे झाले पाहिजे म्हणून तर ही कारवाई केलेली आहे. स्पीड ब्रेकर एक आता आम्ही एक एक त्या तुमच्या जे गाव आहे ना कुठलं खिडूकपाडा, तिथे एक लावलेला आहे. आणखी कुठं असेल तशा आवश्यकता असेल तर आम्ही बघू आणि स्पीड ब्रेकरची ते करू, त्यात त्यात काही अडचण नाही. ते खरं तर बाजार तो रस्ता आहे सिडकोच्या सिडकोनं काही केलंय तो बांधून आमच्याकडं त्यांनी सांगितलं की ते लाईट लावण्यासाठी आम्ही त्यांच्यावर वाट बघतोय. पण स्पीड ब्रेकर आवश्यक असेल ना तर कुठं आम्ही ते स्पीड ब्रेकर बसवायची व्यवस्था करू, त्याची काही अडचण नाही, करता करता येईल. त्याचा आम्ही सर्वे करू आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या इंजिनियरला सूचना देऊ.
संडास का पानी है कि पीने वाला पानी है?
खरंच बदल करा, नाही तर नक्षलवादी उगत नाही जन्माला येत.
सत्य जे आम्ही दाखवू तुमच्या साथीनं, भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करू तुमच्या साथीनं. आलय Panvel Affairs आपलं हक्काचं व्यासपीठ. पनवेलसह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel अफेअर्सला. सबस्क्राईब करण्यासाठी या बेल आयकॉनवर क्लिक करा.